आपल्या बचत गटाचे सहा महिन्यांचं बँक अकाउंट स्टेटमेंट असणं खूप गरजेचं आहे. नसेल तर ते आपल्याला काढावं लागेल. सहा महिन्यांचं बँक स्टेटमेंट बचत गटासाठी. त्यानंतर ग्रामपंचायत हद्दीतील स्वयं ते सेम, जर आपल्या कोणत्याही महिलेला काही छोटा व्यवसाय चालू करायचा असेल आपल्या ग्रामपंचायत हद्दीत किंवा शहरी हद्दीत, तर तेच शॉप ॲक्ट काढावं लागेल, नाहीतर ग्रामपंचायतचा दाखला काढावा लागेल. आणि व्यवसायासाठी आवश्यक असणारे साहित्याचे कोटेशन. आता आपण येऊया व्याजदराकडं. तर कुणाला कितीपर्यंत व्याजदर हा लागू आहे आपल्या योजनेअंतर्गत. तसं आपण प्रायव्हेट बँकेत किंवा कुठे जरी गेलो तरी हा व्याजदर आपला बारा, चौदा, पंधरा, वीस टक्क्यापर्यंत व्याजदर असतो. तरी N S T F D C आणि शबरी महामंडळ यांच्या सहयोगाने आपल्याला अत्यंत कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून भेटतं, ज्यामध्ये महिला सक्षमीकरण योजनेसाठी हे व्याज चार टक्केच असेल. जसं आपल्याला एक लाख कर्ज मंजूर झालं तर त्यांना वार्षिक व्याजदर हा फक्त चार हजार रुपये असेल. चार एक एक लाखावर चार टक्के म्हणजे चार हजार. सर्व महिलांसाठी हे फक्त चार टक्केच राहील. तुमचं कर्ज किती एक्सटेंड जरी झालं महिलांसाठी फक्त चार टक्केच व्याजदर राहील. आणि सर्वांसाठी पाच लाखापर्यंत कर्ज मंजूर झालं तर सहा टक्के कर्ज सहा टक्के हे व्याजदर आकारलं जाईल. जर आपलं कर्ज पाच ते दहा लाखामध्ये मंजूर झालं तर हा व्याजदर आठ टक्के आहे. आणि कर्ज दहा लाखपर्यंत मंजूर झालं तर त्यामध्ये दहा टक्के हा व्याजदर लावला जातो. त्यामध्ये आता जसं मी मागाशी सांगितल्याप्रमाणे व्यवसाय करण्याचे फायदे, आपल्याला स्वातंत्र्य, क्रिएटिव्हिटी, आपलं जे कमाईचं साधन आहे त्याच्यामध्ये आपलं कधी लिमिट राहत नाही. जसं नोकरीमध्ये आपण सहा हजारची नोकरी असेल तर आठ हजारची असेल किंवा दहा हजारची असेल, आपल्याला किती आपण काम केलं आठ तासामध्ये, किती आपलं स्ट्रॉंग आउटपुट दिलं तरीसुद्धा आपल्याला महिना महिन्याच्या एंडिंगला येणारा पगार हा आठ हजार किंवा दहा हजार हा एवढाच असणार आहे, त्यापेक्षा जास्त नाही. तसं व्यवसायामध्ये तसं नसतं. आपण जेवढे जास्त कष्ट घेऊ तेवढी कमाई आपली ही वाढत जाते किंवा महिन महिनोमहिनी ती वाढतच असते, जसं जसं आपला धंदा सेट होत जाईल तसं. त्यामध्ये पर्सनल डेव्हलपमेंट होते आपली. आपण रोजगार निर्मिती, आपण तर व्यवसाय करतोयच, पण आपल्या हाताखाली असणारी दोन तीन कामगार हे सुद्धा आपल्यावर डिपेंड असतात, त्यांचासुद्धा उदरनिर्वाहाचा आपण सोय केली असते. आपलं नेटवर्क हे खूप स्ट्रॉंग होतं, नेटवर्किंग आपले वाढते. आपल्या स जुन्नरमध्ये मी धंदा व्यवसाय चालू केला तर.